Khamgaon मतदारसंघामध्ये आपण घरोघरी जाऊन वृद्ध व दिव्यांग यांच्या मतदानासाठी प्रयत्न केले. शेतात राहणारे त्यांच्या शेतापर्यंत व घरोघरी जाऊन निवडणूक विभागाच्या टीमने मतदान करून घेतले व सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. यामध्ये खामगाव मतदारसंघात 120 वृद्ध, 83 PWD विभागाचे दिव्यांग असे एकूण 203 मतदार संख्या असून 23 एप्रिल रोजी 188 मतदारांनी मतदान केले, त्याचे 94% झाले, अशी माहिती उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी दिली.
Khamgaon मतदारसंघामध्ये आता आपण घरोघरी जाऊन वृद्ध आणि दिव्यांग यांच्या मतदानासाठी पूर्ण प्रयत्न केले आहेत. इवन जे लोक शेतामध्ये घरी राहत होते अशांच्या शेतापर्यंत जाऊन, त्यांच्या घरापर्यंत जाऊन आपल्या ज्या घरोघरी मतदान करणारे पथक आहेत, मोबाईल पोलिंग टीम, यांच्याकडून मतदान करून घेतलेलं आहे. त्यांचे फॉर्म भरून घेण्यात आली आणि त्यांना मतदानाची सुविधा करून देण्यात आली. असे खामगाव मतदारसंघामध्ये 120 सिनियर सिटीजन्स आणि 83 म्हणजे 83 PWD दिव्यांग जे बांधव आहेत त्यांचे अर्ज आले होते. एकूण 203 पैकी 188 लोकांचं म्हणजे जवळपास 92-93% एवढं मतदान पूर्ण झालेलं आहे. आणि आता काही त्यापैकी मृत आणि जे हॉस्पिटलाइज इतर ठिकाणी कुठे पुण्या मुंबईचे आहेत हे वगळता संपूर्ण मतदान झालेलं आहे.
आता मतदान होणार आहे परवा दिवशी, येत्या 26 तारखेला, काय आवाहन करणार नागरिकांना?
सर्वांना एकच आवाहन करायचं आहे की हे चुनाव पर्व, हे चुनाव महोत्सव, या महोत्सवात सर्वांनी भाग घ्यावा आणि सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.